नाही नाही चुकीचा आकडा आहे तुमच्याकडं आलेला आपल्या जिल्ह्याचा शेतकऱ्याचा रब्बीचा जो पीक विमा होता तो माझ्या माहितीप्रमाणे चारशे अठ्ठ्या चार कोटी अठ्ठ्याण्णव को लाख सत्तावन्न असा काहीतरी तो होता चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तावन्न बरोबर आहे त्याच्यामधले दोनशे बासष्ट कोटी रुपये हे विमा कंपनीनं जवळपास शेतकऱ्यांना वाटप केलेले आहेत याच्यातले फक्त दोनशे पस्तीस कोटी रुपये राज्य सरकारकडून येणार आहेत कारण की एकशे दहा टक्केपर्यंतची रक्कम विमा कंपनी देते आणि एकशे दहा टक्क्याच्या वर जी रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यावं लागते ती राज्य सरकारला द्यावं लागते तर राज्य सरकारचा दोनशे पस्तीसचा येणं बाकी आहे तो आमची मागणी केलेली आहे आणि लवकरच त्या दोनशे पस्तीस कोटीचं वाटप शेतकऱ्यांना होणार आहे हे बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रिसर्च मध्ये आय सी एम आर ही आपल्या देशातली एक सर्वोच्च संस्था आहे आणि असा हा नवीनच आजार की जो कधी आपण ऐकला नव्हता अनुभवला नव्हता असा आजार दुर्दैवानं आपल्या जिल्ह्यामधल्या शेगाव तालुका असेल किंवा नांदुरा तालुक्यातल्या काही गावामध्ये खामगाव तालुक्याचे काही गावं त्याच्यामध्ये आहेत इथे ते उद्भवल्यानंतर तातडीनं आपण दिल्लीवरून आणि चेन्नईवरून आय सी एम आरची टीम त्या ठिकाणी बोलवली त्यासोबत आयुषची टीमसुद्धा जवळपास आठ दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये होती आयुर्वेद असेल होमिओपॅथी युनानी यांचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर बोलावलेले होते आणि आता सध्या मा जिल्ह्यामध्ये एम्स नागपूरची टीमसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे त्याच्यावरचं सगळा हा नवीनच आजार असल्यामुळं कशामुळं उद्भवतो काय उद्भवतो जे काही प्राथमिक का अंदाज पूर्वीचे होते पाण्यामुळं होतो आपण पाण्याचे सॅम्पल चेक केले त्याचा रिपोर्ट आला की हा आजार पाण्यामुळं होत नाही त्यामुळं आणखीन कशामुळं हा आजार त्याच परफेक्ट थोड्या एरियामध्ये कशामुळं झाला ते याच्यावर आय सी एम आरनं पूर्ण सॅम्पल घेतलेले आहेत काही लोकांच्या स्किन बायप्सी घेतलेल्या आहेत आणि याचं सगळ्या अहमदाबाद असेल पुना नाशिक अशा लॅबमधून आपण त्याचे रिपोर्ट संकलित केलेले आहेत आणि त्याचा संयुक्त अहवाल उद्या मी दिल्लीला गेल्यानंतर आय सी एम आरवाले वाले माझ्याकडे त्या ठिकाणी चर्चा करून देणार आहेत पण याच्यावरच शोध लागणं महत्वाचं आहे की हा आजार होतो कशामुळे हे बघा मी स्वतः काल कुंभमेळ्यामध्ये होतो मी स्वतः तिथे संगमावर स्नान करून आलेलो आहे त्या ठिकाणी जे आमचं योगीजींचं सरकार आहे इतक्या अद्यावत सोयी आणि अद्यावत सुविधा आणि व्यवस्था त्यांनी तयार केलेली आहे पण परवाचा जो रात्रीचा जो क्रम त्या ठिकाणी झाला रात्री जवळपास एक वाजेच्या दरम्यान काल मौनी अमावस्या असल्यामुळं हे सर्वात मोठं मुहूर्त त्या कुंभामध्ये किंवा गंगेमध्ये स्नान करण्यासाठी किंवा संगमावर स्नान करण्याचं मानल्याचं जवळपास दहा कोटीपेक्षा जास्त लोक प्रयागराजमध्ये आलेले होते आपणही समजू शकता की सात लाख लोकसंख्येच्या शहरामध्ये जर दहा अकरा कोटी लोकं येणार असतील पण तरी व्यवस्था चोख होती पण त्या घाटाच्या जवळ गेल्यानंतर लोकांनी ते बॅरिकेड स्नाना करता जाण्यासाठी तोडली आणि मग ते बॅरिकेड तुटल्यामुळं मग लोकांचा थोडा गोंधळ आणि थोड्याफार काही तिकडे अफवा लोकांमध्ये पसरल्या लोकांमध्ये धावपळ झाली आणि ती कालची दुर्दैवी घटना घडली